तर आपल्याला प्रथम अर्धा किलो रवा घ्यायचा आहे, तो नीट साफ करून घ्यायचा आहे आणि छान पाण्यामध्ये आपल्याला त्याला धुवून घ्यायचा आहे. आणि हा सगळा प्रकार आपल्याला रात्री झोपतानाच करायचा आहे. रात्री त्याला भिजत घालायचं आहे, दुसरं पाणी टाकून मस्त 2-3 पाण्याने धुवायचं आहे चांगलं मस्तपैकी छान. आणि त्याच्यात दुसरं पाणी टाकून आपल्याला मस्त त्याला झाकून ठेवायचं आहे. दुसरं पाणी टाकून झाकून ठेवलं आहे मी, पाहू शकताय. तर हा मी मोठा टोप ठेवलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. वर आपोआप पाणी जमा होतं, ते काढायचं आहे आपल्याला आणि पुन्हा झाकून ठेवायचं आहे. आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा त्याचं पाणी काढायचं आहे. पाणी काढून झाल्यावर आपलं बॅटर चांगलं तयार होतं, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला टोपात पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यात थोडंसं सोडा टाकायचा आहे, आपल्याला थोडासा टाकायचा आहे. आणि आपण अगोदरच मीठ वापरल्यामुळं दुसऱ्यांदा आपल्याला थोडंसं मीठ पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपलं बॅटर जे तयार झालेलं आहे ते आपल्याला पाण्यात सोडून हलवायचं आहे मस्तपैकी. खाली न लागलं नाही पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची आहे आपल्याला. त्यासाठी आपण मोठा झारीचा चमचा घेतलेला आहे आणि आता मी झारीचा चमचा टाकून मस्त त्याला बॅटर पूर्ण तयार करणार आहे. तर आपलं हे सगळं तयार झालेलं आहे कुरडई बनवण्यासाठी. तर मी इथं कुरडई बनवण्यासाठी घेत आहे. तर पाहू शकताय असं आपल्याला साच्याचा भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यात टाकून आपल्याला थोडे थोडे कुरडई करून घ्यायचे, जे मी आधीच थोडे करून ठेवलेले तुम्हाला दाखवण्यासाठी. तर पाहू शकताय आपल्या कुरडई झालेले आहेत. तर आपण लहानपणी बघतच असायचं की आपली आजी, नातेवाईक वगैरे असे कुरडई बनवायचे, त्यावेळी आपल्याला कळत नव्हतं. तर पाहू शकता आपल्या उन्हामध्ये सुकून पण चांगलं कडक झालेले आहेत कुरडई. आता मी तेल गरम केलेले आहे, त्यात तुम्हाला मी आता तळून दाखवणार आहे एक एक. तर बघा किती मस्त छान फुगली आहे आपली कुरडई. केवढी छोटी, थोडीशी छोटीशी होते ना, आता किती मोठी झाली आहे. तर पाहू शकता इतकं छान कुरडई बनवली आहे. तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की हा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागत असते. तर आपली मस्त कुरडई तयार झालेली आहे. आणि कुठे ना कुठे तर आपण हे लहानपणी पाहिलेलंच असतं कुरडई बनवताना. तर रव्याच्या कुरडई आवडल्या तर नक्की लाईक करा. तर ओके, बाय बाय.